आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते रामदासभाऊ देव्हडे आपल्यासोबत आहेत. बाबा, दिवाळी आहे, काय सांगणार जनतेला आजच्या दिनी?
सर्वप्रथम मी सर्व जनतेला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र हो, हार्दिक शुभेच्छा देत असताना सर्व जनतेमध्ये शेतकरी नजरेसमोर येतो आणि निसर्गाच्या अवकृपेमुळं, अतिवृष्टीमुळं जे शेतकऱ्यावर जे संकट निर्माण झालं आणि त्याचे पिकं न नष्ट झालीत, जमीन खरडून गेली, त्याबद्दल शासन त्यांना मदत तर करणार आहेच, परंतु खऱ्या अर्थाने ती मदत ही तोकडी पडणार आहे. म्हणून शासनाने जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना करावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भाऊ, आता नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे आणि निवडणुकीचे पडघम वाजतायत. आपण सुद्धा जनतेमधून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहात, जनतेमधून कळतंय, आपणाकडून हे सुद्धा कळतंय. या बाबतीमध्ये काय सांगता येईल दोन शब्द जनतेला?
नगरपालिकेच्या निवडणुकी होऊ घातलेल्या आहेत आणि साहजिकच जे जे इच्छुक उमेदवार असतील, मग ते नगराध्यक्षपदाचे असो किंवा नगरसेवकाचे असो, तर जे इच्छुक उमेदवार असतात ते आपापल्या सृष्टीकडे त्याची उमेदवारीची मागणी करत असतात. मग त्यामध्ये काही नवीन उमेदवार असतात, काही जुने असतात, काही ज्येष्ठ असतात. तर त्याची चांगल्या प्रकारची चाळणी पक्षश्रेष्ठी करतील आणि त्या त्या इच्छुक उमेदवाराला उमेदवारी देतील अशी या ठिकाणी अपेक्षा करायला हरकत नाही. मी मी सुद्धा अध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी जिल्ह्याच्या अध्यक्षापासून तर आदरणीय महाले साहेब, आदरणीय आमदार सौ श्वेताताई महाले पाटील आणि सर्व जिल्हा स्तरावरचे आणि तालुका स्तरावरचे जे काही पुढारी असतील त्यां भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याकडे मी उमेदवारीचा अर्ज केलेला आहे. एका तीन चार दिवसापूर्वी त्याची मुलाखत सुद्धा रानवाऱ्यामध्ये झाली आणि त्यामध्ये मी माझे जे काही विचार होते इंटरव्ह्यूच्या वेळेस ते मी बोलून दाखवले.
आपण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करता आहात. आपण जनतेसाठी खूप काही कार्य केलेलं आहे, त्यापैकी एखादं चांगलं कार्य काय सांगता येईल?
मी वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण करतो हे मी म्हणतो म्हणून नव्हे, तर चिखलीतल्या सर्व जनतेला माहीत आहे, सर्व पत्रकार बंधूंना माहीत आहे. मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांची कामे करीत असतो. हे स्वतः सांगणे म्हणजे त्याची त्याचा एक थोडासा कमी किंमत करून घेण्यासारखं होईल, परंतु वास्तवता ही सांगितल्याशिवाय इतरांना कळत नाही म्हणून ते सांगावं असं वाटतं. आणि राहिला प्रश्न की मी आतापर्यंत कोणतं का चांगलं काम केलं, तर त्याचा पाढा खरोखरच मोठा आहे. ज्या वेळेला म्हणजे मला आज नगरपालिकेच्या राजकारणात जवळजवळ एक्कावन्न ते बावन्न वर्ष हे पूर्ण होत आहेत आणि सुरुवातीलाच मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला राजकारणात उतरलो. पहिला फॉर्म मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला भरला आणि तेव्हापासून राजकारणाचे जे वेड लागले, कारण की त्यामध्ये समाजकारण येतं म्हणून ते समाजकारणाचं जे वेड लागले ते आतापर्यंत सुद्धा चालूच आहे. माझ्या या राजकीय जीवनामध्ये मी कित्येक वेळेस आमरण उपोषण केलेत आणि त्यामधून फलश्रुती मिळाल्याशिवाय मी मागे हटलो नाही. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे दोन हजारमध्ये इसवी सन दोन हजारमध्ये पेनटाकळीचं पाणी चिखलीला आल्याशिवाय मी उपोषण सोडलं नव्हतं. सतत पाच दिवस उपोषण चालू होतं आणि त्यावेळेला युद्ध पातळीवर सर्व कर्मचाऱ्यांनी, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी रात्रंदिवस काम करून ते पाणी चिखलीला दिलं. अशा प्रकारे दुसरं काम सांगायचं म्हणजे फक्त बेचाळीस दिवसामध्ये मी आपले जे भाजी मार्केट आहे ते बेचाळीस दिवसामध्ये म्हणजे उभारलं. त्याचा आजही जनतेला, व्यापाऱ्यांना फायदा होत आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा नगरपालिकेमध्ये पडून होता, परंतु त्याची त्याचं म्हणजे त्याची उभारणी ही केले केले गेली नव्हती. तर आम्ही आंदोलन करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा आदरणीय शरद पवार साहेब यांच्या हस्ते आणि आदरणीय महाजन साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत, यांच्या अध्यक्षतेखाली तो पुतळा या ठिकाणी चिखली नगरीमध्ये नगरपालिकेच्या वतीनं उभारला होता. तर अशा प्रकारे अशा अनेक कामं आहेत की जे खरोखर सांगण्या लायकीचे आहेत, परंतु वेळेच्या अभावी ते मी सांगू शकत नाही.
आपण चिखली शहरामध्ये सौंदर्यीकरण सुद्धा केलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगते?
हा, चिखलीमध्ये सौंदर्यीकरणाची सुरुवात ही सौ विमल देवडे नगराध्यक्ष होत्या आणि मी नगरपालिकेमध्ये सदस्य होतो, त्यावेळपासूनच सौंदर्यीकरणाला चांगल्या प्रकारची सुरुवात झाली होती. मग महात्मा गांधीचा महात्मा गांधीच्या पुतळ्याखाली ते पाण्याच्या फवारे असो किंवा वासुदेव बळवंत फडके आद्य क्रांतिकारक यांचा पुतळा असो, लोकमान्य टिळकांचा पुतळा असो किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांचे फोटो असो, हे सर्व प्रकारचे जे राष्ट्रीय पुरुषांचे पुतळे त्या ठिकाणी बसवण्यात आले. याच्याशिवाय नगरपालिकेच्या कर्मचारी बांधवाचे सुद्धा प्रश्न फार बिकट होते, ते सुद्धा सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. आणि आज मी नगरपालिकेचा शिक्षक संघाचा अध्यक्ष आहे आणि सर्व शिक्षक लोकांचे पगार हे त्यावेळेला नगरपालिकेतून होत होते. मी आंदोलन करून ते पगार बँकेच्या बँकेमध्ये व्हावे असा आग्रह धरला आणि ते बँकेमधून करून घेतले. अशा प्रकारच्या बरीच कामे आहेत, कारण की प्रवास काही लहान नाही, एकावन्न बावन्न वर्षाचा प्रवास आहे आणि मी फक्त नगरपालिका एक नगरपालिका इतकंच राजकारण केलेलं आहे, त्यामुळं मला त्याचीच आवड आहे.
आपण ठिकठिकाणी कमानी सुद्धा लावल्या होत्या चिखली शहरामध्ये.
हां, नगरपालिकेच्या सौंदर्यामध्ये चांगल्या प्रकारची भर ही त्या भागाची ओळख म्हणून मी प्रत्येक ठिकाणी नगर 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 परिषदच्या वतीनं कमानी लावल्या. म्हणजे त्या कमानी लागल्यानंतर त्या शहराची त्या भागाची ओळख ही होण्यासाठी मदत होत गेली आणि शहरामध्ये खऱ्या अर्थानं एक ज्याला आपण रौनक म्हणू तर ती आली होती. तर अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी ह्या कमानी बसवण्यात आलेल्या होत्या.
आणि आपल्या भागामध्ये जे मैदान होतं त्याचं सुद्धा आपण सौंदर्यीकरण केलं आपल्या कार्यकाळामध्ये.
एक मैदान नव्हे तर दोन मैदान, मग ते प्रभाग नंबर सात मधील असो किंवा नगरपालिकेच्या जवळील असो, तर हे सर्व म्हणजे मोकळी जागा म्हणजे ज्याला आपण ओपन स्पेस म्हणू त्याचे त्याचे सौंदर्यीकरण सुद्धा केलेलं आहे, ज्याचा फायदा आज जनतेला चांगल्या प्रकारचा होत आहे.
आपण काही बोलायचं आपणास? काय सांगू इच्छिता जनतेला?
बोलायचं म्हणजे मला जे आता सद आता जी परिस्थिती चालू आहे म्हणजे निवडणुकीची, नगरपालिका निवडणुकीची, त्या परिस्थितीवर थोडंसं दोन शब्द बोलायचे. मी दोन हजार म्हणजे तसा नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये बऱ्याच वर्षापासून भाग घेतलेला आहे, परंतु दोन हजार एक मध्ये दोन हजारमध्ये मी अध्यक्षपदासाठी उभा राहिलो होतो. त्यावेळेला म मला म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभा होतो, तर त्यावेळेला आदरणीय शिंगणे साहेब यांनी मला उभं राहण्यासाठी तिकीट दिलं, उमेदवारी दिली आणि मला राष्ट्रवादीकडून उभं केलं. तर त्यावेळेला त्या निवडणुकीमध्ये मी दुसऱ्या नंबरची मते घेऊन थांबलो होतो. पहिल्या नंबरची मतं ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या उमेदवाराला मिळाली, दुसऱ्या नंबरची मतं मला मिळाली आणि तिसऱ्या नंबरची मतं सुरेश अप्पा कबुतरे यांना मिळाली. तर हे सांगायचा अर्थ इतकाच की जनमानसामध्ये आमची ओळख आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आम्ही जनतेत जनतेमध्ये राहतो, हे मी नव्याने सांगण्याची काही गरज नाही. त्या त्यासाठी मला माझ्या अनुभवाचा फायदा म्हणून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षश्रेष्ठीने, भाजपच्या पक्षश्रेष्ठीने मला उमेदवारी द्यावी हीच विनंती मी त्यांना करणार आहे. मी पक्षश्रेष्ठींना ही सुद्धा विनंती केली की भारतीय जनता पक्षाकडे अध्यक्षपदासाठी जे काही उमेदवार आलेले आहेत, ज्यांनी अर्ज केलेले आहेत, त्या सर्वांचे चेहरे लक्षात घेऊन माझाही चेहरा लक्षात घ्या आणि त्या सर्वांना, मी सोडून सर्वांना पुढच्या पाच वर्षामध्ये त्याच्यानंतरही त्यांना चान्स मिळू शकतो आणि मला पुढच्या पाच वर्षामध्ये माझं वय लक्षात घेता मला पुढच्या निवडणुकीमध्ये चान्स मिळू शकत नाही, म्हणून मला याच वेळेस उमेदवारी द्यावी ही अशी विनंती केलेली आहे.
आपण वेळात वेळ काढून KK live news Chikhali बुलढाणासाठी संवाद साधला. आपल्या भावी राजकीय वाटचालीस आमच्या सर्वांकडून कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.